वाढत्या उष्णतेचा फटका गायींसोबतच म्हशींनाही बसतोय. म्हशी उष्णतेच्या ताणास जास्त संवेदनशील असतात, कारण म्हशींचा काळा रंग जास्त उष्णता शोषून घेतो. जास्त तापमानाचा म्हशींवर कोणता परिणाम होतो आणि म्हशींची जास्त तापमानात कशी काळजी घ्यावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. म्हशीचा काळा रंग आणि शरीरावर केसांचा विरळ थर असल्यामुळे म्हशींवर जास्त तापमानाचा ताण येतो. म्हशीच्या त्वचेमध्ये देशी गायीपेक्षा कमी घाम ग्रंथी असतात, ज्या त्वचेच्या खोलवर असतात, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग कमी होतो. त्यामुळे म्हशीच्या शरीराचं तापमान वाढण्यास मदत होते. म्हशीची शारीरिक रचना आणि वेगळ्या वैशिष्ट्यांमुळे इतर जनावरांपेक्षा म्हशी खूप कमी प्रमाणात शारीरिक तापमानाचं नियंत्रण करू शकतात, ज्यामुळे म्हशीच्या शरीरातील अंतर्गत उष्णता वाढते. म्हशींचं खाद्यसेवन कमी होतं, त्यामुळे उन्हाळ्यात म्हशींचं दूध कमी होतं. म्हशींच्या प्रजननावर परिणाम होतो. म्हशींमध्ये नैसर्गिक यंत्रणा असते जी जास्त तापमानातही तग धरून राहण्यास मदत करते. म्हशींच्या काळ्या त्वचेमध्ये असंख्य मेलेनिन रंगद्रव्ये असतात, जे सूर्यप्रकाशातील अतिनील किरण घटकांपासून संरक्षण देतात. म्हशीच्या त्वचेच्या बाहेरील अंगात सेबेशियस ग्रंथी चांगल्या प्रकारे विकसित असतात. या ग्रंथींमधून तेलकट स्राव होत असतो, त्यामुळे म्हशींची त्वचा पाणी आणि चिखलासारखी निसरडी बनते. या ग्रंथी सूर्यकिरणांना जास्त प्रभावितपणे परावर्तित करण्यासाठी उन्हाळ्यात त्वचेतील तेल स्राव जास्त प्रमाणात होतो. उन्हाळ्यात म्हशी चिखलात लोळतात किंवा पाण्यात डुंबतात, त्यामुळे म्हशीच्या शरीरातून जास्त चांगल्या प्रकारे उष्णतेचा ऱ्हास होतो. त्यामुळे उन्हातील ताण कमी होण्यासाठी घामापेक्षा पाण्यात डुंबणे किंवा चिखलात लोळणे म्हशी पसंत करतात. आता पाहूयात म्हशींतील उष्णतेच्या ताणतणावावर कोणते उपाय करायचे ते. उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी आणि दूध देणाऱ्या म्हशींमध्ये दूध टिकून राहण्यासाठी काळजीपूर्वक व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. यामध्ये म्हशींना थंड आणि हवेशीर ठिकाणी ठेवावे. त्यांना थंड पाण्याने आंघोळ घालावी किंवा ओल्या पत्त्याने गुंडाळावे. म्हशींना मुबलक थंड स्वच्छ पाणी द्यावे. योग्य आहार आणि प्रथिने व्यवस्थापन करून ऊर्जेची गरज भागवावी. म्हशींच्या आहारात खनिज मिश्रणांचा समावेश करावा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.